Tikaleshwar रत्नागिरीपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर संगमेश्वर तालुक्यात Devrukh गावाजवळ वसलेलं एक प्राचीन शिवमंदिर म्हणजेच टिकलेश्वर. टिकलेश्वरला येण्यासाठी रत्नागिरीवरून मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा निवळी मार्गे देवरुखला येण्यासाठी रस्ता आहे. डोंगराच्या शिखरावर असलेल्या या मंदिराला जाण्यासाठी डोंगराची उभी चढाई करावी लागते. त्यामुळे सकाळच्या शांत आणि प्रसन्न वातावरणात या मंदिराला भेट देणेच योग्य. मंदिराच्या जवळपास खाण्यापिण्याची सोय नसल्याने देवरुखमध्येच खाऊन मग पुढील वाट धरणे योग्य. सोबत पाण्याचीही व्यवस्था असावी. देवरुखपासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर Devrukh टिकलेश्वर मार्गावर तळवडे गावात उंच डोंगरावर हे प्रसिद्ध मंदिर आहे. टिकलेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये असलेले एक निसर्गरम्य आणि साहसी ठिकाण आहे. हे मंदिर शिवशंकरांना समर्पित आहे. हे एक प्राचीन मंदिर आहे. तळवडे, हरपुडे आणि बेलारी या 3 गावांच्या सीमेवर असलेल्या पर्वतरांगांमध्ये हे शिवमंदिर स्थित आहे. म्हणूनच याला टिकलेश्वर असे म्हणतात. पूर्वी टिकलेश्वराच्या पायथ्याशी असलेल्या तळवडे गावातून पायी चालत जावं लागत असे, पण आता तळवडे गावातून डोंगराच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे. हा रस्ता काहीसा अरुंद पण दुतर्फा झाडांनी वेढलेला आहे. सकाळच्या शांत आणि प्रसन्न वातावरणात मजल दरमजल करत टिकलेश्वराच्या पायथ्याशी वाट येऊन ठेपते. टिकलेश्वर मंदिर हे डोंगरावर असल्याने मंदिरापर्यंत जाण्यासाठी डोंगराची उभी चढाई करावी लागते. डोंगरावर चढण्यासाठी अर्ध्या वाटेपर्यंत दगडांनी बांधलेला रस्ता आहे, मात्र पुढील भागात डोंगराची अवघड अशी चढण करावी लागते. डोंगराची वाट चढताना वाटेला दुतर्फा विविध प्रकारच्या झाडांनी जणू वेढाच घातला आहे. पावसाळ्यात तर या झाडांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या फुलझाडांची भर पडते.
मधूनच येणारे पक्ष्यांचे मंजूळ स्वर मनाला प्रसन्न करतात. चहूकडे पसरलेली हिरवाई, रंगीबेरंगी फुले आणि पक्ष्यांच्या मंजूळ आवाजात चढाई करताना आलेला शीण केव्हा नाहीसा होतो कळतही नाही. वर्षाच्या 12ही महिने हे डोंगर हिरव्यागार झाडांनी वेढलेले असतात, पण पावसाळ्यात त्यांच्या देखण्या रूपात अजूनच भर पडते. डोंगराची अशी अवघड चढाई करून आल्यावर डोंगर माथ्यावरून दिसणारे सह्याद्रीचे विहंगम दृश्य मनाला मोहून टाकते. आलेला सगळा थकवा विसरून या निसर्गरम्य वातावरणात हरवून जायला होते. मंदिराच्या दिशेने पावले वळताच दृष्टीस पडते ते हर हर टिकलेश्वर. ही या मंदिराची मागील बाजू. डोंगराच्या माथ्यावर प्रशस्त अशा सभामंडपातून मंदिराच्या गर्भगृहाकडे जाताना शिवांचे वाहन नंदी विराजमान आहे. गर्भगृहामध्ये शिवशंकरांची छोटीशी पिंड आहे. समोरील भिंतीवर श्री गणेश, श्री दत्तगुरू आणि श्री हनुमानाची मूर्ती आहे. मंदिराच्या शेजारी दोन समाधी आहेत. श्री सद्गुरू स्वामी उदयानंदगिरी महाराज आणि श्री सद्गुरू स्वामी विद्यानंदगिरी महाराज या गुरुशिष्यांची. मंदिराच्या प्रांगणात असलेल्या फलकावरील माहितीनुसार हरपुडे गावातील श्री स्वामी उदयानंदगिरी महाराज यांनी त्यांची स्वतःची समाधी या मंदिराजवळ बांधण्याची गुरुआज्ञा आपले परमशिष्य श्री गणपत लक्ष्मण काताळकर यांना केली. त्याप्रमाणे श्री उदयानगिरी महाराजांच्या देहावसानानंतर इसवी सन 1972 साली श्री गणपत लक्ष्मण कातळकर यांनी त्यांची समाधी येथे उभारली.
पुढे श्री लक्ष्मण काताळकर यांना या डोंगरावर दोन गुहा असल्याचे आढळून आले. दोन्ही गुहांची साफसफाई केल्यानंतर गुहेत पाणी असल्याचेही आढळले. या डोंगर माथ्यावर शंकरांचे मंदिर बांधण्याचा दृष्टांत स्वामी उदयानंदगिरी महाराजांनी श्री गणपत लक्ष्मण कातळकर यांना दिला. त्याप्रमाणे 19 फेब्रुवारी 1976 रोजी मंदिराची स्थापना करण्यात आली. कालांतराने स्वामी उदयानंदगिरी महाराजांच्या दृष्टांताने श्री गणपत लक्ष्मण कातळकर यांना विद्यानंदगिरी हे नाव देण्यात आले. 30 सप्टेंबर 1993 रोजी विद्यानंदगिरी महाराजांच्या देहावसानानंतर त्यांची समाधी येथे बांधण्यात आली. मंदिराच्या प्रांगणातून सह्याद्रीचे विलोभनीय दृश्य मनाला आकर्षित करते. घनदाट डोंगर रांगांनी वेढलेला सभोवतालचा शांत परिसर आणि मंदिरातील भक्तिमय वातावरण याचा संगम येथे अनुभवायला मिळतो. टिकलेश्वर डोंगरावरून पाहिल्यास पूर्वेकडे महिमत किल्ला आणि घाटमाथ्यावरील गोठणे गावातून मार्लेश्वरकडे जाणारी वाट दिसते. मंदिराच्या थोड्या खालच्या बाजूने डोंगराला प्रदक्षिणा घालण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग आहे. या प्रदक्षिणा मार्गात प्रथम दृष्टीस पडते ते देवीचे एक छोटेसे मंदिर. पार्वती मातेच्या या मंदिरामागे एक नैसर्गिक गुहा आहे. यात नैसर्गिक पाण्याचा साठा आहे. प्रदक्षिणा मार्गात अजून पुढे गेल्यावर आणखी काही गुहा दृष्टीस पडतात. यातही नैसर्गिक पाणीसाठा असल्याचे दृष्टीस पडते. डोंगराच्या शिखरावरून दिसणारे हे रोमांचकारी वातावरण पावलांना येथेच खिळवून ठेवते. पाय येथून निघतच नाहीत. येथील आठवणी आणि मनाला मिळालेली सकारात्मक ऊर्जा घेऊन परतीचा प्रवास सुरू होतो. टिकलेश्वराचा डोंगर मागे पडत असला तरी त्याच्यापर्यंतचा हा प्रवास आणि त्यातील अनुभव मनावर खोलवर ठसा उमटवून जातात.